नवीन असाल आणि तुम्ही आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन त्याचबरोबर डेली मालिकांचे अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला ऐकायला मिळत असतात. प्रेक्षकांनो, इथे पुढील भागामध्ये आपण सुंदर असा एपिसोड पाहूयात. तर आता इथे जी काही आपली सुखी आहे ती सार्थकशी बोलत असते आणि सार्थकशी बोलत असताना तिचं असं म्हणणं असतं की इथे आता सार्थकने तिला खूप मदत केलेली आहे. तिचा पाय जो आहे तो इथे फ्रॅक्चर झालेला असतो आणि तो पाय फ्रॅक्चर झाला असल्या कारणाने इथे आता सार्थकने तिला खूप जास्त मदत केलेली असते. तिचा तिला तिच्या रूमपर्यंत नेऊन सोडलेलं असतं आणि तेव्हा ती सार्थकला थँक्यूसुद्धा म्हणण्याचा इथे प्रयत्न करत असते आणि त्यावर आता सार्थक म्हणत असतो की तुझं खूप झालं आता, आता अजिबातच तू इथे बोलू नकोस. आणि त्यावर आता इथे सार्थक म्हणत असतो की हो, सर्व काही ठीक आहे, पण आता तू स्वतःची काळजी घे. तेव्हा सुखी म्हणत असते की हो, ते तर अगदीच बरोबर आहे, पण आता इथे सुखीने सार्थकच्या मोबाईलमध्ये एक फोटो पाहिलेला असतो आणि आता त्या फोटोबद्दलच ती इथे बोलताना आपल्याला दिसणार आहे. तर आता प्रेक्षकांनो, इथे मात्र <clears throat> जो काही सार्थक आहे, सार्थकने ते सुखीची खूप जास्त काळजी घेतली असल्या कारणाने त्याला thank you म्हणण्याचा तिचा मूड होत असतो आणि सार्थकला तिला असं वाटत असतं की आता काही जरी झालं तरी मी इथे सार्थकला thank you म्हणावं आणि पण तिच्या तोंडातून शब्द फुटतच नसतात. सार्थक तिथून निघून जातो आणि नंतर तिच्या मनामध्ये विचार येतो, आपण इथे सार्थकला thank you असं काही बोललोच नाही आहोत. आणि तेव्हा आता इथे ती तो गेल्याच्या नंतरच इथे thank you म्हणण्यासाठी खूपच जास्त प्रयत्न करण्याचा प्रयत्न करत असते आणि जेव्हा तिच्या तोंडून शब्द हे फुटतात तेव्हा ती स्वतःच्याच मनाशी बोलत असते, नाही तेव्हा इथे मी किती बडबड करत असते आणि आज मात्र इथे मला तोंडातून शब्द फुटत नव्हते असं इथे तिचं म्हणणं असतं. तर आता प्रेक्षकांनो, इकडे दुसऱ्या बाजूला मात्र लीनाला त्या जो काही तिनं येतं एक ऑर्डर मिळाली होती त्या ऑर्डरमधून तिला जवळपास सत्तर टक्के एवढा नफा झालेला असतो आणि सत्तर टक्के नफा झाल्याच्या नंतर इथे आता अति अण्णांना आणि जी काही मालती आहे तिला ह्या गोष्टी इथे ती समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याचबरोबर अण्णा हे दोन हजार रुपये आणि जे काही सार्थक सरांनी इथे आता आपल्याला मदत केलेली आहे ट्रान्सपोर्टचे, हे तुम्ही त्यांना द्या. तेव्हा अण्णा म्हणत असतात की अगं असं का करतेस लीना, मला माहीत आहे तुला सार्थक अजिबातच आवडत नाही किंवा सार्थकच्या त्या शब्दामुळे किंवा काही गोष्टीमुळे तुझं मन दुखावलेलं आहे, पण तू एक विचार कर ना, सार्थक अजिबात तसा नाही आहे आणि तो एवढ्या छोट्या गोष्टीचं आपल्याकडून ट्रान्सपोर्टचं भाडं घेईल का, नाही घेणार ना, तू समजून का घेत नाही आहेस असं इथे ते लीनाला समजावत असतात.
तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही आपली सुखदा आहे ती स्वतःच्या पायावर चालायला तयार झालेली असते. पण आता इथे सार्थक म्हणत असतो की जरी तुला बरं वाटत असलं जरी तुला बरं वाटत असलं तरीसुद्धा तू आता स्वतःच्या पायावरती चालणार नाही आहेस. आणि तेव्हा आता इथे जो काही आदर्श आहे तो सुद्धा तिथेच असत असतो आणि आपली अक्कूसुद्धा तिथेच असते. आणि आता सुखी म्हणत असते की ठीक आहे, आपण खूप साऱ्या टेस्ट करून घेऊयात, इथे एक्सरे काढू वगैरे, सर्जरी करूयात, ब्लड प्रेशर चेक करूयात, बी पी, शुगर ह्या सर्व गोष्टी इथे आपण चेक करूयात. आणि तेव्हा इथे सार्थक म्हणत असतो की हो, तुम्हाला मी बोलत आहे ती मस्करी सुचते का? आणि तेव्हा आता इथे सुखदा ही स्वतःच्या पायावरती चालून दाखवण्याचा प्रयत्न करत असते. आणि तेव्हा मात्र आता जो सार्थक आहे तो म्हणत असतो की ठीक आहे, मला आता ऑफिसला जायचं आहे, असं म्हणूनच तो आता इथे ऑफिसला जाण्यासाठी निघत असतो.
तर आता प्रेक्षकांनो, इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही आपली आनंदी आहे, आनंदीने इथे आता एक आश्रम जॉईन केलेला असतो आणि ती त्या आश्रमामध्ये खूप दिवसापासून काम करत असते. आणि आनंदी जी आहे ती इथे सुखदाची मैत्रीण असते आणि त्याचबरोबर तिचं नाव कल्याणी असते. आणि आता इथे सुखदा तिच्या मनामध्ये जे काही आहे किंवा आता इथे आनंदीला तिला बोलायचं असतं म्हणजेच की कल्याणीला, आणि ती तिला फोन करते. फोन केल्याच्या नंतर इथे आता ती म्हणत असते आनंदी की किती दिवस झाले तू फोन नाही, मेसेज नाही, नाशिकला गेल्यापासून मला विसरली की काय, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा आता इथे सुखदा म्हणत असते की मला तुला एक खूप महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट अशी गोष्ट सांगायची आहे. आणि तेव्हा आता इथे कल्याणी म्हणत असते म्हणजेच आपली आनंदी म्हणत असते की काय झालं, तू कोणाच्या प्रेमात वगैरे तर पडलेली नाही आहेस ना, तुला तुझ्या जो काही पांढऱ्या घोड्यावरून येणारा राजकुमार तर दिसलेला नाही आहे, तुला तो तर भेटलेला नाही ना. तेव्हा आता सुखदा इथे म्हणत असते की हो, अगदी तसंच काहीसं आणि इथली माणसं खूप चांगली आहेत नाशिकमध्ये, नाशिक हे खूप सुंदर आहे आणि त्याचबरोबर इथली माणसंसुद्धा खूप चांगली आहेत असं इथे ती बोलत असते. पण आता आनंदी म्हणत असते की नाही, तिथली माणसं अजिबात चांगली नाही आहेत, कारण आनंदीला जो काही अनुभव आलेला होता नाशकातल्या माणसांचा त्यावरूनच इथे ती बोलत असते. आणि कशा पद्धतीने वृंदा, शलाका सुद्धा ह्या सगळ्या तिच्यासोबत कशा वागलेल्या आहेत ह्या गोष्टी इथे तिच्या मनामध्ये सतत येत असतात. <clears throat> तर प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. उद्याचा एपिसोड खूपच जास्त रंजक असतो आणि तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या भागामध्ये आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे, इथे आता आनंदी ही मार्केटमध्ये गेलेली असते आणि तेव्हा सार्थकसुद्धा तिथे गेलेला असतो. सार्थक तिथे गेल्याच्या नंतर आनंदीच्या मागे इथे सार्थक असतो आणि तेव्हा तिचा रुमाल खाली पडल्याच्या नंतर सार्थक जो आहे तो तिला एक्सक्यूज मी, तुमचा रुमाल खाली पडलेला <clears throat> आहे असं म्हणूनच तो आता जो रुमाल खाली पडलेला असतो तो तिला तो उचलून देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तेव्हा आनंदीच्या लक्षात येतं की इथे तर सार्थक सर आहे. ती मागे वळून पाहते आणि पटकन तोंडाला कव्हर करून घेत असते, जेणेकरून सार्थकला ती ओळखायला येऊ नये की ती आनंदीच आहे म्हणून. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.